सुशांत कांबळे खून प्रकरण, तिघा संशयितांना 5 दिवसांची पोलीस कोठडी. इचलकरंजी शहरातील शहापूर गाव चावडीजवळील डॉक्टर सरोजिनी नायडू विद्यालयाच्या मागे उघड्यावर आसरानगर गल्ली नंबर 9 येथील सुशांत दीपक कांबळे याचा खून करण्यात आला होता. या खुनातील स्थानिक गुन्हे शाखा व शहापूर पोलिसांनी 3 आरोपींना ताब्यात घेतलं होतं. त्यांना आज न्यायालयासमोर उभं केलं असता त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
घोडागाडी शर्यतीत झालेले भांडण आणि पूर्वीचा राग मनात धरून सुशांत कांबळे याचा गुरुवारी सकाळी खून झाल्याचे उघडकीस आले होते. या खून प्रकरणी कोल्हापूर येथे टक्या उर्फ आतिश नेटके, आर्यन चव्हाण, बाळू उर्फ प्रदीप यादव सर्व राहणार साईट नंबर 102 इचलकरंजी यांना ताब्यात घेतलंय. त्यांना आज येथील न्यायालयासमोर उभं केलं असता आरोपींना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यातील आतिश नेटके व आर्यन चव्हाण हे पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.